नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळूवड्यांची रेसिपी. तर या आळूवड्यांच्या रेसिपीसाठी मी आळूची पानं धुवून स्वच्छ घेतली होती आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि ओवा यांची पेस्ट तयार केली होती. या ठिकाणी आपण मिरच्याही ॲड करू शकतो. त्यानंतर मी परातीमध्ये ती पेस्ट, कांदा लसूण मसाला, मीठ आणि चिंचेचा कोळ घेतला. या चिंचा मी एक अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि त्याचं पाणी यामध्ये मी ॲड केलं. त्यानंतर दोन वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ नसेल तर स्किपही करू शकता. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून भज्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे पीठ भिजवलेलं आहे, त्याप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी असावी. पोळपाटावरती पान ठेवून त्याच्या शिरा मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपण जे पीठ तयार केलेलं आहे तर ते यावरती लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं पान त्यावरती ठेवायचं आहे आणि पुन्हा त्याला पीठ लावायचं आहे. अशा प्रकारे आपण दोन ते तीन किंवा चार पानं या ठिकाणी वापरू शकतो. या ठिकाणी आपण जे पीठ लावलेलं आहे ते तुम्ही अजून जाडसर लावू शकता किंवा पातळही लावू शकता. आता हे पीठ छान लावून झालेलं आहे. आता आपण ही वडीची गुंडाळी करून घेत आहे. मी अशाच प्रकारे इतर वड्या तयार करून घेत आहे. सर्व वड्या तयार झाल्यानंतर आपल्याला त्या दहा ते पंधरा मिनिटांसाठी उकडून घ्यायच्या आहेत. मी आता चाळणीला थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या वड्या आता ठेवत आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्याला ह्या वड्या अशा प्रकारे दिसतील. आता मी एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये पांढरे तीळ टाकून थोडेसे फ्राय करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी यामध्ये कांदा लसूण मसाला, मीठ आणि आपण ज्या वड्या तयार करून घेतल्या होत्या त्या थंड झाल्यानंतर कट करून यामध्ये टाकलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे आणि आपल्या चरचरीत वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. धन्यवाद.